आपल्याला काम चालू पुरतं आपण काय केलं आहे तर इथे पुरी शेड मारले आणि तो पण एरिया पुरा आपण पॅक करून ठेवलेला आहे. आणि तुम्हाला दिसेल तर तिथे आपण हे डायरेक्ट अँगल आतमध्ये टाकला आहे नाही, जी प्लेट आहे त्या प्लेटवर आपण हा जो आयबीम आहे पाचचा जो आयबीम आहे, पाच किंवा सहाचा जो काय आयबीम आपण हा लावला आहे, तर हा आयबीम आपण इथे तिथे वेल्ड प्लेट टाकून प्लेटला स्क्रू बोल्टवर फिटिंग करून वेल्डिंग करून आपण इथे एक खांब ओतला. तर ह्या खांबवर आता तुम्हाला दिसेल की आपण ते सगळं स्ट्रक्चर बसवलेलं आहे. दोन अँगल टाकून त्याच्यानंतर पहिला एल तयार केला आणि सेंटरला सपोर्टसाठी अजून एक अँगल टाकला आहे, तो पण प्लेटवर आपण फिटिंग केलेला आहे. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आज मी तुम्हाला दाखवणार आहे की बजेटमध्ये पार्किंग शेड जर आपल्याला गाडीसाठी काढायची असेल तर ती तुम्ही किती बजेटमध्ये काढू शकता आणि केवढी शेड तुम्ही काढू शकता. तर तुम्हाला मी दाखवतो सगळं की आपण माझ्या घरी मी जी शेड काढली आहे गाड्यांसाठी, आपल्या जर तीन गाड्या आहेत, एक कमर्शियल व्हेकल म्हणजे आयरिस आहे आणि दोन कार आहेत, तर आम्ही ते कसं व्यवस्थित बसवतो कट टू कट ते पण तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. त्या जागेमध्ये आम्ही तीन गाड्या आणि एक बाईक पार्क करतो, फोर व्हीलर आणि तीन फोर व्हीलर एक बाईक पार्क करतो. तर तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. तर चला, हे आपलं घर तुम्हाला माहिती आहे, तर हे माझं घर आहे आणि इथेच आम्ही त्या साईडलाच शेड करायचं आमचं प्लॅनिंग होतं. म्हणजे खरं तर प्लॅनिंग ह्या साईडला ठरलं होतं. तुम्हाला दिसेल की इथेच एक स्लॅब ती तुम्हाला सगळ्या बाहेर काढून मी ठेवलेलं दिसत, कारण की फ्युचरमध्ये मला स्लॅब ओढायचं आहे, त्याच्यामुळे तिथून पडदे पुरी मारले आणि इथे मी हाफ ठेवले. इथे पण स्लॅबचं प्लॅनिंग आहे, ते पण मी सगळं पुढे तुम्हाला सांगणार आहे. पण काय झालं, इथून असं आपण पडदे ओढणार पुढे, त्याच्यानंतर इथे आपण शेड काढायला ठरलं होतं गाड्यांसाठी. तर नंतर काय केलं, त्या स्लॅब टाकण्यापेक्षा पुढे पण आपल्याला स्लॅब टाकायचं आहे, त्याच्यामुळे मी ते कॅन्सल केलं आणि इथे केलं. तर इथे तुम्हाला दिसेल ही आपली पार्किंगची शेड आपण बाहेर काढलेली आहे आणि सिमेंट पत्र्यामध्येच आपण ते काम केलेलं आहे. तर किती खर्च आला वगैरे काय कसं काय ते पण मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर ही आपण इथे शेड काढली आहे आणि कसं काय केलं आहे तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला दिसेल तर ही आपली ती पार्किंगची शेड आपण काढले आणि घराला टॅ अटॅचच केले. म्हणजे फ्युचरमध्ये आपलं असं प्लॅनिंग आहे की इथून आपलं ही जी आयटम दिसते आपली गोल्डनवाली, तिथून आपल्याला जिना करायचा आहे. सो तिथं टाकी वगैरे ठेवले, तिथून असा जिना एलमध्ये आपण इथे ठेवणार आहोत. पण आधी आपल्याला काम चालू पुरतं आपण काय केलं आहे तर इथे पुरी शेड मारले आणि तो पण एरिया पुरा आपण पॅक करून ठेवलेला आहे. आणि तुम्हाला दिसेल तर तिथे आपण हे डायरेक्ट अँगल आतमध्ये टाकला आहे नाही, जी प्लेट आहे त्या प्लेटवर आपण हा जो आयबीम आहे पाचचा जो आयबीम आहे, पाच किंवा सहाचा जो काय आयबीम आपण हा लावला आहे, तर हा आयबीम आपण इथे तिथे वेल्ड प्लेट टाकून प्लेटला स्क्रू बोल्टवर फिटिंग करून वेल्डिंग करून आपण इथे एक खांब ओतला. तर ह्या खांबवर आता तुम्हाला दिसेल की आपण ते सगळं स्ट्रक्चर बसवलेलं आहे. दोन अँगल टाकून त्याच्यानंतर पहिला एल तयार केला आणि सेंटरला सपोर्टसाठी अजून एक अँगल टाकला आहे, तो पण प्लेटवर आपण फिटिंग केलेला आहे, हे तुम्हाला दिसेल. तर तीन असे अँगल आपण I channel आहेत आपले ते, त्याच्यावर आपण हे स्ट्रक्चर रेडी केलेलं आहे. आणि दोन का आपल्याला एकच खांब टाकावा लागला, कारण की जो किचनची जी आपली पडवी होती तुम्हाला दिसेल हा किचनचा एरिया आहे. किचनचा जो एरिया आहे किचनचा, त्याच्या इथे आपण पहिला खांब होता आपल्याला, त्याच खांबवर आपण तोच अँगल पुढे ह्या दुसऱ्या खांबावर टाकला आणि इथे एक खांब आपण ओतला, तो ऑलरेडी होताच आपला खांब. तर तसं आपण एक स्ट्रक्चर रेडी करून घेतलं. त्याच्यानंतर वरती आपण फायबर पत्रा टाकलेला आहे, तुम्हाला सगळं दिसेल की फायबर पत्रा आपण कसा टाकलेला आहे.
आणि मेन म्हणजे आपण बॉक्स पाईपचं सगळं जो हे केलेलं आहे, तुम्हाला जर सोप्यात सोपं तुम्हाला दिसेल की जे पहिले पाईप आले होते ते गोल पाईप आहेत वरचे, तुम्हाला दिसेल ते गोल पाईप आहेत, त्यालाच आपण जे हे वेल्डिंग केलं आणि खालचे जे पाईप आहेत ते स्क्वेअर पाईप होते. तर हे पाईप आहेत त्याला जाऊन सेंटरलाच म्हणजे तुम्हाला दिसेल तोंड जॉईन केलेत आपण आणि त्याच्यावरच आपण वेल्डिंग करून पत्रा टाकलेला आहे. तर असं सगळं आपण केलेलं आहे आणि अशी आपली एक शेड तयार झाली. नंतर आपल्याला हे हा जो पीस आहे तिथं जो तुम्हाला पिलर दिसतोय वरची जी रिंग, तिथून हा पीस कट होणार आहे, म्हणजे एक गाडी शक्यतो तिथे राहणार नाही. आणि इथे फक्त आपली दोनच, या साईडला इथे एक आणि इथे एक, आपल्या दोनच गाड्या राहणार आहेत. तर असं आपण मॅनेजमेंट केलं आहे. आणि फ्युचरमध्ये जर तिसरी आपल्याला गाडी ठेवायची आहे तर इथे आपण तर स्लॅब तर टाकणार आहोत किंवा शेड काढणार आहोतच ह्या साईडला, तर आपण तिथे सगळं ते करणार आहोत. तर असं आपलं हे प्लॅनिंग आहे, फ्युचर प्लॅनिंग. तर तुम्हाला सगळं दिसेल की आपण कसं केलेलं आहे. आपण चिरा वगैरे पण सगळा स्टॉक करून ठेवला आहे, रेती पण स्टॉक करून ठेवले आहे. तुम्हाला दिसेल त्या साईडला एक रेती, दोन ब्रास, दोन दोन ब्रास आपण टाकून ठेवले आहे. ही वाहून गेली होती सगळी, कारण की ते पाण्याचा फ्लो खूप जास्त असतो त्याच्यामुळे. तर आपण सगळी ती परत आणली आणि इथे स्टॉक केलेली आहे. तर असं सगळं केलेलं आहे. तिथे पण आपला चिरा स्टॉकला आहे. मेन म्हणजे जो इथे जे चिऱ्याचे दोन ते तीन गाड्या आपण टाकल्या होत्या आणि त्या सगळ्या आपण काय केल्यात, उचलून आहेत ना इथे स्टॉक केलेल्या आहेत. कारण की आपल्याला काय करा, इथे आपण माती टाकली होती जेणेकरून जे सी बी आला होता आणि झाडांसाठी आपण माती स्टॉक केली होती. आणि इथे हा तुम्हाला दिसेल हा जो पार्ट आहे ह्या पीसमधून सगळं पाणी येतो आणि पाणी एकदम ह्या कमी प्रमाणात नसतो, फ्लो जास्त असतो पाण्याचा. त्याच्यामुळे आपण काय केलं, ही जी माती वाहून जायला नको म्हणून तो आपला तिथे जो स्टॉक केला चिरा होता, तिथे स्टॉक केला चिरा होता, तो सगळा चिरा आपण इथे असं नॉर्मली एक थप्पी लाईन लावली, जेणेकरून आप जो माती आपण आतमध्ये झाडांसाठी टाकले सगळे, तुम्हाला दिसेल हे आपली झाडं कलमाची किंवा जाम ही अशी चेरीची वगैरे झाडं आहेत, तिथे चेरीचं पण झाड आहे ते पण तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. तर ही सगळ्या झाडांसाठी आपण काय माती टाकली होती आणि त्या मातीला थांबवण्यासाठी आपण आहे थप्पी चिरा असा नॉर्मली लावून ठेवला. हा चिरा आपल्याला काढायचा आहे जेणेकरून आपण आतमध्ये बाहेरून बांध घालणार आहोत, या साईडला पण आपला बांध येणार आहे. तर असं केलं, इथे पण चिरा होता तो पण सगळा तुम्हाला सांगतो इथे आपण लावला आहे. तर इथे आपण एक लाईन, एक ते दोन लाईन, तिथे तर तुम्हाला दिसेल तीन लाईन आपण लावल्यात आणि इथे आपण दोनच लाईन लावल्यात. तर असं सगळं आपण ते केलं, त्याच्यामुळे आपली जी माती आहे बऱ्यापैकी वाचली. आणि तुम्हाला दिसेल हा जो पीस आहे तो जरा खाली झाला, कारण की पाणी बरंच असतो मित्रांनो, ह्याच्यावर ओलांडून पण पाणी जातो. पण आपण जेवढं वाचवायचा प्रयत्न केला तेवढं बऱ्यापैकी वाचलेलं आहे, माती वाचलेली आहे. आणि आता ही झाडं पण मोठी होत आहेत हळूहळू. तर चार चार वर्ष झालेली आहेत झाडांना लावून, चार ते तीन वर्ष झालेत. आणि आता ही माझी जी का कातळामध्ये आम्ही जी झाडं लावली आहेत तर ही झाडं लावायला आम्हाला खूप त्रास होतो. म्हणजे तुम्हाला सांगतो की आपल्याला पहिला ब्लास्टिंग करून खड्डा पाडावा लागतो. जर तुम्ही मा माडाचं झाड किंवा कलमाचं झाड जर लावणार असाल तर आपल्याला ब्लास्ट करून हे खड्डे पारा पाडावे लागतात. जसं आम्ही हा स्विमिंग पूल पाडला ब्लास्ट करून, तर ते खड्डे पाडल्याच्या नंतर आतमध्ये मीठ वगैरे टाकावं लागतं. मीठ वगैरे टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो माती विकत आणावी लागते. तर कारण की हा पूर्ण कातळ पट्टा आहे, तर ह्याला आपण डायरेक्ट कातळात झाड लावू शकत नाही, माती ही मातीची गरज लागतेच, मुलांना पाळांनाही मातीची गरज लागते. त्याच्यामुळे माती वगैरे सगळी आणून विकत परत झाड लावून त्याची पाण्याची जी हे आहे आपण पाणी त्यांना सारखं देत असतो. तर असे बरेच काय काय आपण त्यासाठी त्रास घेत असतो. त्याच्यानंतर आता ही आपली ही झाडं एवढी मोठी झालेली आहेत, हे बघा. तर शेवटी मेहनतीचं फळ आम्हाला भेटलं आहे आणि आता बऱ्यापैकी आम्ही उत्पन्न पण घेतलं आहे कलमांपासून. आपली जी कलमं आपण ग्राफ्टिंग केलेली कलमं आहेत समोरची तुम्हाला दिसतील, तर ही ग्राफ्टिंग केलेली कलमं त्यांच्यापासून पण आपल्याला उत्पन्न भेटलेलं आहे. ते तुम्हाला दिसेल की आपण ही ग्राफ्टिंग केलेली सगळी झाडं आहेत आणि आता बऱ्यापैकी ही कलमांची आपली जी झाडं आहेत त्यांचा उत्पन्न आपल्याला भेटायला आहे, ती सुरुवात झालेली आहे. तर अजून आपण मध्ये मध्ये पण बरीच की झाडं लावलेत. घराच्या भोवती झाडं लावायचं कारण म्हणजे जी सावळी, आता काय झालं, हा जो कातळपट्टा आहे तुम्हाला दिसेल, हे सगळी आता शेती केली त्याच्यामुळे सगळं तुम्हाला हिरवळ दिसेल. पण मेन म्हणजे जेव्हा ही शेती वगैरे काय नसते, पूर्ण सगळं सुकलेलं असतं उन्हाळ्यामध्ये, तेव्हा घर जर तुम्ही घरमध्ये सेंटरला तुमचं असेल कुठे आणि आजूबाजूला मोकळा वातावरण असेल तर गरमी जरा हीट जास्त वाढते. त्याच्यामुळे काय आपल्याला आजूबाजूला झाडंही लावावीच लागतात आणि झाडं लावणं गरजेचं पण आहे. आणि आम्ही पण तेच केलेलं आहे. पूर्ण घराच्या भोवती आजूबाजूला सगळी माडाची झाडं, कलमाची झाडं वगैरे अशी बरीच झाडं लावलेत आणि तुम्हाला दिसेल की समोरचा व्ह्यू बघा, आपण हे केलेलं आहे. आणि पुढचे जे काय प्लॅनिंग होत राहतील ते मी तुमच्याजवळ शेअर करतच राहणार आहे. आणि हे काय आपल्या घराभोवतीचं आजूबाजूचं वातावरण आहे, म्हणजे जो नेचर आहे आजूबाजूचा, तर तुम्ही बघू शकता. आज थोडी तब्येत माझी डाऊन वाटते कारण की अशी विकनेस आल्यासारखं झालं आहे, त्याच्यामुळे जरा शब्द जड पडत आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपण फायबर पत्र जसं मटेरियल आपला स्टा साईडवर स्टॉक होतो त्याप्रमाणे आपण इथे आणून ठेवतो थोडा थोडा, कारण की वेस्टेज मटेरियल आपल्याला यूजला पण येतो त्याच्यामुळे. तर इथे सायकलचं रिपेअर करतायत सार्थक शेट आमचे, हे बघा. तर ही लादी आहे जी मित्रांनो, ही लादी बसलेली आहे आपली, एक नंबर, तुम्हाला काय सांगू. हे बघा पप्पांनी ही लादी बसवली आहे, एक नंबर कडक बसले, म्हणजे लाईफमध्ये एकदम जबरदस्त मजबूत लादी बसलेली आहे आपली स्वतःच्या घराला. हे बघा. तर असं आपले हे प्लॅनिंग आहेत पुढचे सगळे. अजून इथे पण तुम्हाला दिसते हे तीन पिलर आहेत, तर सो आपल्याला इथे पिलर द्यायला लागेल कोपऱ्याला एक, आणि तुळस आहे तिथे कुठेतरी कोपऱ्याला पिलर द्यावा लागणार, म्हणजे जेणेकरून जो हा स्लॅब आहे तुम्हाला दिसेल, ह्या मी सगळ्या बाहेर काढून ठेवलेल्या आहेत आम्ही, त्या ओतलेल्या नाही. जे पडदी होता होतात म्हणजे स्लॅब संपतं तिथे पडदी ओतली की, कारण की आपल्याला पुढे ओढायचं आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या तशाच ठेवल्यात. आणि पुढे कसं बाहेर आलं की जरा मोकळा वातावरण, कारण की सूर्य समोरूनच येतो ह्या साईडून फ्रंटनी, म्हणजे सकाळच बाहेर उठल्यावर जरा वाटलं पाहिजे, फ्रेश वाटलं पाहिजे त्याच्यामुळे. तर असं एवढं मोठं घर बनवलं आहे आपण, तर पुढे पण अजून त्याला सजवायचं काम चालूच ठेवलं पाहिजे. सो असं काही इथे आपलं काम चालू आहे, तुम्हाला दिसेल की आपण कसं काय सगळं केलेलं आहे. हे बघा. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि कारण की तुम्हाला जर शेड वगैरे जर काढायची असेल तर मेन म्हणजे असं तुम्ही कमी खर्चात काढू शकता. आणि मेन म्हणजे तुम्हाला खर्च सांगायचं राहिलं आहे तरी तुम्हाला सांगतो एक पन्नास ते साठ सत्तर हजारापर्यंत आपल्याला ही शेड गेलेली आहे आपली. तर असं आपल्याला एवढा खर्च आला शेड बनवण्यासाठी. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.